न्यायालयातून पसार झालेल्या आरोपीनं पुन्हा केलं तसेच दुष्कृत्य, सात वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून केली हत्या. न्यायालयातून पसार झालेल्या आरोपीनं पुन्हा केलं तसेच दुष्कृत्य, सात वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून केली हत्या. पोलिसांनी आरोपीच्या आवळल्या मुसक्या. आरोपी सलामत अन्सारी असे अटक आरोपीचे नाव. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये याच आरोपीनं शहरातील फेनेगाव येथे सहा वर्षीय चिमुकलीवरती अत्याचार करून केली होती हत्या. पोलिसांनी बिहार येथून अटक केल्यानंतर ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये bhiwandi न्यायालयातून पोलिसांच्या हाती तुरी देऊन झाला होता पसार. आरोपीकडून पुन्हा एकदा तशीच विकृत घटना. आरोपीला अटक, पोलिसांचा तपास सुरू.
तीस रोजी दुपारी तीन ते सहाच्या दरम्यान हा प्रकार घडलेला आहे. याच्यामध्ये रेकॉर्डवरील आरोपी सलामत अली अन्सारी याने एका चाळीमध्ये राहणाऱ्या मुलीला खाऊचं आमिष दाखवलं आणि त्यानंतर तिला रूममध्ये घेऊन जाऊन त्या ठिकाणी तिथे एक अनैतिक कृत्य करून तिला गळा दाबून मार मारल्याचं प्रकार घडला. त्यानंतर त्या मुलीला एका गोणीमध्ये बांधून हा इसम लॉक लावून निघून गेला. पोलिसांनी तात्काळ जेव्हा माहिती मिळाली या संदर्भाने पूर्वीचे आमच्याकडे असणाऱ्या फोटोग्राफवरून आम्ही त्याचा शोध घेतला आणि पूर्वीचे ज्या ज्या ठिकाणी तो जाऊ शकतो त्या ठिकाणी शोध घेऊन या आरोपीचा आरोपीला पाच तासात ताब्यात घेतलेला आहे.
या आधी देखील त्यांनी.
बरोबर आहे. दोन हजार तेवीस साली bhiwandi शहरला अशाच प्रकारचा गुन्हा आहे आणि याच्यामध्ये तो जेलमध्ये होता. दरम्यानच्या काळात तो कोर्टातून फरार झाला होता आणि त्यानंतर साधारणतः दोन महिन्यानंतर हा दुसरा प्रकार घडलेला आहे.
किती दिवसाची पोलीस कोठडी ठोठावण्यात आली सर?
याला सात दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे आणि याचा तपास सुरू आहे. या दृष्टीने सर्व ती खबरदारी घेत आहेत police.
Loknayak news.